तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसुनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर सकाळीच रामधून आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना होत असते. रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो आणि आज आपल्याला ग्रामगीतेवरचा विषय घेतला आहे आपण, ग्रामगीता परिवर्तन कार्य. या ग्रामगीतेचं परिवर्तन कार्य कसं आहे हे आज आपण या संदेश नाऱ्यामधून आता आपण समजून घेऊया. तर हे ग्रामगीता परिवर्तन कार्याचे संदेश जे नारे हे मुलं आधी म्हणतील, पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, 1 2 3 start.
ग्रामगीता कोण लिहिली?
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
ग्रामगीता कोण लिहिली?
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
ग्रामगीता कोण लिहिली?
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
ग्रामगीता कोणाला अर्पण केली?
शेतकऱ्याला, शेतकऱ्याला.
ग्रामगीता कोणाला अर्पण केली?
शेतकऱ्याला, शेतकऱ्याला.
ग्रामगीता कोणाला अर्पण केली?
शेतकऱ्याला, शेतकऱ्याला.
ग्रामगीतात अध्याय किती?
एके चार, एके चार.
ग्रामगीतात अध्याय किती?
एके चार, एके चार.
ग्रामगीतात अध्याय किती?
एके चार, एके चार.
जीवन शिक्षण कोणत्या अध्यायात आहे?
19वा अध्याय, 19वा अध्याय.
जीवन शिक्षण कोणत्या अध्यायात आहे?
19वा अध्याय, 19वा अध्याय.
जीवन शिक्षण कोणत्या अध्यायात आहे?
19वा अध्याय, 19वा अध्याय.
सामुदायिक प्रार्थना कोणत्या अध्यायात आहे?
27वा अध्याय, 27वा अध्याय.
सामुदायिक प्रार्थना कोणत्या अध्यायात आहे?
27वा अध्याय, 27वा अध्याय.
सामुदायिक प्रार्थना कोणत्या अध्यायात आहे?
27वा अध्याय, 27वा अध्याय.
37वा अध्याय कोणाला समर्पित आहे?
श्री समर्थ आडकोजी महाराज. श्री समर्थ आडकोजी महाराज.
37वा अध्याय कोणाला समर्पित आहे?
श्री समर्थ आडकोजी महाराज. श्री समर्थ आडकोजी महाराज.
37वा अध्याय कोणाला समर्पित आहे?
श्री समर्थ आडकोजी महाराज. श्री समर्थ आडकोजी महाराज.
ग्रामगीतेचे कार्य कोणते?
युग परिवर्तन, युग परिवर्तन.
ग्रामगीतेचे कार्य कोणते?
युग परिवर्तक, युग परिवर्तन.
ग्रामगीतेचे कार्य कोणते?
युग परिवर्तन, युग परिवर्तन.
ग्रामगीता काय शिकवते?
माणूस बना, माणूस बना.
ग्रामगीता काय शिकवते?
माणूस बना, माणूस बना.
ग्रामगीता काय शिकवते?
माणूस बना, माणूस बना.
धन्यवाद. मी Bablu Gadawe, भागीमारी, तालुका पारसुनी, जिल्हा नागपूर, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. अशा प्रकारे या ग्रामगीतेमध्ये 41 अध्याय असताना प्रत्येक अध्याय माणसाच्या जीवनासाठी उपयोगी असा अध्याय आहे. तर त्यामध्ये सर्वांनी समजा मन लावून त्यातलं वाचलं आणि आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर एक परिवर्तन निश्चितच घडतं. म्हणून हे परिवर्तन युगाची ग्रामगीता सर्वांना समर्पित वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केलेले आहे. म्हणून म्हणा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की. धन्यवाद. जय गुरु, जय गुरु, जय गुरु. धन्यवाद.